नमस्कार.
आमचे गुरुवर्य आणि पोलीस खात्यामधून DYSP या पदावरून निवृत्त झालेले आदरणीय शेळके साहेब यांचा हा जवळपास म्हणजे 1200 झाडांचा आंब्याचा प्लॉट आहे आणि पलीकडे जवळपास पूर्ण म्हणजे 6,000 ते 6,500 मोसंबीचा प्लॉट आहे. सदर मोसंबी आणि आंबा हे दोन्ही सरांनी आमच्यावर विश्वास ठेवून त्याला आपल्या dhanwantariचे पूर्ण बास्केट A to Z पूर्ण प्रोडक्ट मी व्यवस्थित कॉम्बिनेशन करून ते आपला आंबा प्लॉट आणि मोसंबीच्या प्लॉटला दिलं होतं. आज रोजी म्हणजे आंबा उत्पादक आत्ता ज्येष्ठ सरांच्या समोर माझ्याकडून नगर जिल्ह्यातील घोटण या गावाचे सुद्धा एक 1200 झाडाचा आंब्याचा प्लॉट माझ्याकडे आहे. तो पण प्लॉट एकदम जबरदस्त आहे आणि त्यांनी नगरहून इथं येऊन आज औषध नेलेले आहेत. त्यांना आतापर्यंत 7 वर्षामध्येही एवढा प्लॉट सेटिंग झाला नव्हता, परंतु घोटणचा प्लॉट आपल्याकडे याच वर्षी होता, परंतु एकदम जबरदस्त प्लॉट सेटिंग केलेला आहे. आणि साहेबांचा प्लॉट मागच्या वर्षीपासून आहे. मागच्या वर्षी 11,11,000 रुपये आले होते, परंतु ह्या वर्षी माझा शब्द आहे, मी बनवून देणार कमीत कमी म्हणजे 22,22,000 रुपयेच ह्या वर्षी प्लॉटचे बनले पाहिजे. सरांना आपले dhanwantariचे प्रोडक्ट वापरून सर समाधानी आहेत किंवा सरांचं काय म्हणणं आहे हे थोडक्यात आपण 2 मिनिटात सर बोलतील. सर त्यांचे अनुभव सांगतील dhanwantariबद्दलचे. प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय काय रिझल्ट आले, मोसंबीत गळ कशी होती, कॅनॉपी ग्रीनरी कशी आली, आंबा कसा सेटिंग झाला आहे, याबद्दल सर थोडं 2 मिनटं बोला फक्त.
मी रिटायर्ड DYSP Devidas Shelke. आता शेती बघतो मी. माझ्याकडे आंब्याचे आणि मोसंबीचे दोन्ही बाग आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी माझ्याकडे मोसंबी चांगल्यापैकी फळं चांगली लागलेली आहेत, चांगली सेटिंग झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे dhanwantari प्रॉडक्ट याची मी वेळोवेळी व्हिडिओद्वारे व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या पाहत होतो आणि त्याच्यातून मी श्री कडोळे यांना सांगून त्यांच्याकडून हा प्रॉडक्ट गेल्या वर्षी पण घेतलं होतं, पण गेल्या वर्षी एवढं म्हणावं तसं मी त्याच्यामध्ये लक्ष दिलेलं नव्हतं. पण ह्या वर्षी मी पूर्णपणे dhanwantariचे प्रॉडक्ट यूज केले. तर मागच्या वर्षी माझे मोसंबीचे झाडं हे ट्रेसमध्ये गेलेले होते, पण मी ज्यावेळेस dhanwantari प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केली आणि त्याचं रिझल्ट इतका जबरदस्त आलं ह्या वर्षी की स्वतः बाहेरचे लोक येऊन देखील ते विचारतात मला की तुम्ही एवढं कसं काय त्यातलं हे घेतलं बुवा. आणि आंब्याचं आज मी आंब्याच्या प्लॉटमध्येच उभा आहे. आंब्याचं प्लॉट गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी चांगला आहे. पाऊस झाला त्याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर धुकी पडलेली होती, त्याच्यावर खूप रोग पडलेला होता, तरी देखील त्याच्यातून हा आंब्याचा प्लॉट बाग आपला वाचलेला आहे. त्याला कारण म्हणजे dhanwantari प्रॉडक्ट, त्याची फवारणी, त्या बॅक्टोरीच, सॉईल गार्ड, त्याच्यानंतर तुमचं वेळोवेळी दिलेले ती औषधं, याच्यातून हा आज आपल्याला रिझल्ट दिसतो आहे. मी याबद्दल कडुळे यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन करून ही बाग आम्हाला म्हणजे ग्रीनरी कॅनॉपी इतकी जबरदस्त आहे की मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी आता आंब्याला नवीन नवीन फुटवे येऊ लागलेत. हे केवळ त्या धन्वंतरीमुळं, नाहीतर आंबा देखील माझे पानं गळून गेले होते आंब्याचे, एकदम पातळ झालेलं होतं ते बाग, आज खूप मस्त आणि चांगलं आहे. त्याबद्दल मी खरोखरच dhanwantari आणि कडुळे यांचं आभारी आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
साहेब, हे फुटते का हे बी?
कोणते
हे बारकुडे.
येतील ना आता त्याला. हे बघा ना, आता नवीन नवीन त्याला नवती करायला लागली, पहिली नवती नव्हती.
हे निघलं.
पूर्ण निघणार सर आम्ही, पूर्ण नव्हती काढणार.
हां हा, ते निघणार, त्यात काही काही तर गळ होणारच.
हे निघले.
एवढं करायचं.
याची बघा.